नमस्कार. लग्नानंतरचे प्रेम भाग पंधरा. आपण मागील भागात पाहिले की त्यांनी परत एकदा आपल्या मित्राला कॉल करून आपल्या मुलीबद्दल विचारपूस केली. राजेंद्रनेही त्याला धीर दिला की आत्ता तुझी मुलगी नाही, ती माझी मुलगी आहे असं समजून चाल. अशा प्रकारे तिची पाठवणी केली. आता पुढे बघा. नवरदेव नवरीची गाडी श्रीकांतच्या बंगल्यावर आली. दीदीने आधीच येऊन नववधूच्या गृहप्रवेशाची तयारी करून ठेवली होती. दारात धान्याचे माप भरून ठेवले होते. ताटात कुंकवाचे पाणी करून ठेवलं होतं. बंगल्यासमोर गाडी थांबली. श्रीकांतने श्रुती बसली होती त्या साईडचा दरवाजा उघडला आणि तिला बाहेर येण्यासाठी हाताचा सहारा दिला. मात्र तिने एक वेळ त्याच्याकडे बघितलं आणि त्याच्या हाताचा सहारा न घेता स्वतःच गाडीतून बाहेर आली. एवढा तिला ॲटिट्यूड होता अजूनही. श्रीकांत गालात हसत म्हणाला, मॅड मॅडमचा पारा अजून अजूनही चढलेलाच आहे. दोघेही दारात आले. दीदीने त्यांना सांगितलं की दोघेही इथेच थांबा, वहिनी प्रथमच आपल्या घरात प्रवेश करत आहे. तिने आरतीने त्यांना ओवाळले, कुंकू तांदळाचे औक्षण केलं, भाकरीचा तुकडा घेऊन त्यांच्यावरून ओवाळून त्यांची नजर उतरवली. आणि शेवटी दीदी म्हणाली, श्री, तुला सख्खी बहीण नाही तर मीच तुझी बहीण आहे, तर मला तुझ्याकडून नेक हवा. चल पटकन खिसा खाली कर आता. श्री हसत म्हणाला, हो का, भावाला लुटणारी बहीण आहेस तू. दीदी म्हणाली, हो का? दीदी म्हणाली, तुला पटेल तसं म्हण, मला काही फरक पडत नाही, पण मला नेक हवा म्हणजे हवाच. हे दोघांची नोकझोक चालू असताना श्रुतीला मात्र कंटाळवाणं वाटत होतं. ती मनात म्हणाली, काय हावरट मुलगी आहे, पैशासाठी कशी करते आहे. पण तिला काय माहीत ही बहीण भावाची प्रेमळ गोष्ट होती आणि लग्नाची. दीदीला तिचे हावभाव समजले. ती पटकन म्हणाली, वहिनी पैशासाठी नाही, वहिनी बहिणीचा हक्क असतो तो. आणि अशा कार्यक्रमात भावाला सतावण्यात खूप मज्जा येते, ते तू नाही समजू शकणार, कारण तुला भाऊ नाही ना. जाऊ दे, ते आम्हा दोघा भावा बहिणींचं आहे, ते आम्ही बघून घेऊ. तू आधी उखाणा घे बघू, आधी तर तुला आत यायला मिळेल, तरच तुला आत यायला मिळेल. श्रुती तिच्या तोंडाकडे बघू लागली. काय मूर्ख मुलगी आहे, मला उखाणा घ्यायला लावते आहे असं तिच्या मनात आले. तरी स्वतःवर कंट्रोल करत ती म्हणाली, नाही, मला उखाणा येत नाही. दीदी म्हणाली, श्री तू आधी घे, नंतर वहिनी घेईन. श्री म्हणाला, हिंदीत चालेल? दीदी म्हणाली, घे, इंग्रजीत सुद्धा चालेल, फक्त वहिनीचं नाव घेण्याला महत्त्व आहे. श्रीकांतने उखाणा घेतला.
मैं सूरज ओ संध्या, मैं सूरज ओ संध्या, मैं दिया ओ मेरी बाती, श्रुती जीवनभर के लिए मेरी बन गई अब जीवनसाथी. वा वा! सगळ्यांनी टाळ्या वाजल्या. अरे वा, खूप छान उखाणा घेतला माझ्या भावाने. वहिनी, आत्ता तू घे, दीदी म्हणाली. श्रुती मनातल्या मनात संतापली होती. पण कसंतरी स्वतःला कंट्रोल करत एकदाची सुटेल म्हणून तिने उखाणा घेतला. माहेरी होती मी मम्मी पप्पांची लेक शहाणी, माहेरी होती मी मम्मी पप्पांची लेक शहाणी, श्रीच्या घरातली झाली मी आत्ता हुकमाची राणी. सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघून तोंड फिरवायला लागले आणि मस्करी करू लागले. सगळे टाळ्या वाजू लागले. श्री तिच्याकडे पाहत मनात विचार करू लागला की श्रीकांतची झाली ही हुकमाची राणी. जाऊ दे, येईल ताळ्यावर, असं म्हणून तो काही न बोलता गप्प बसला. शेजारच्या दीदीने आणि तिच्या आईने तिला उजव्या पायाने पायाने धान्य माप ओलांडायला लावले. यांचं काय, हे एक एक काही ना काही चालूच आहे म्हणून तिने भा थोडे संतापातच माप ओलांडले. धान्याचे माप चेंडूसारखे दूरपर्यंत जाऊन उडाले. घरभर तांदूळ पसरले. बाकीच्या महिला कुजबूज करू लागल्या, पण दीदीने सांभाळून घेतलं. ती म्हणाली, अरे वा वहिनी, मला वाटतं तू कॉलेजमध्ये क्रिकेट खूप छान खेळत असशील, म्हणून बॉलसारखं माप उडवली, अगदी सिक्सार पहिल्याच वेळेस. त्यानंतर कुंकवाच्या ताटात तिला पाय ठेवायला लावून लक्ष्मीच्या पावलांनी ती घरात चालून देव्हाऱ्याजवळ गेली. दोघांनी मिळून देवाला नमस्कार केला. संध्याकाळ झाली होती. सगळे नातेवाईक मिळून जेवणाचा कार्यक्रम उरकला. नातेवाईक मंडळी तिला जेवणाचा आग्रह करू लागली, पण ती म्हणाली की माझं डोकं दुखतंय, मला थोडा आराम करायचा आहे. दीदी तिला वरच्या रूममध्ये आराम करण्यासाठी घेऊन गेली. रात्रीचे दहा वाजले होते. बहुतेक नातेवाईक मंडळी सगळी निघून गेली होती. कार्यक्रम आटोपला होता. श्रुती संध्याकाळच्या पाच वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत खोलीत झोपून राहिली होती. श्रीकांतची दूरची आत्या आली होती. घरात बाई माणूस सुनेला व्यवस्थित सांगायला कोणी पाहिजे थोडे दिवस म्हणून त्या थांबल्या होत्या आणि सोबतच शेजारची दीदी तर होतीच मदतीला. आत्या आणि दीदीने आज त्यांची सुहागरातची व्यवस्था करण्याचे ठरवले. दोघींनी मिळून श्रीकांतचा रूम छान सजवला. रंगीत मेणबत्त्या लावल्या. घरात सुगंधांचा दरवळ पसरला. बेडवर ताज्या गुलाबाच्या फुलांच्या कड्या अंथरल्या. सुगंधी अत्तराचा शिडकाव केला आणि अगदी मंद रोमँटिक म्युझिक दीदीने लावून दिले होते. त्यानंतर श्रुतीच्या रूममध्ये जाऊन तिला उठवलं आणि तिला परत साडी नेसवली. तिचा मेकअप केला. कारण ती रूममध्ये गेल्यावर तिने नवरीचा सगळा ड्रेस उतरवून टाकला होता आणि नाईटी घालून झोपली होती.
दीदीने ते पाहून डोक्याला हात मारून घेतला. पण काही न बोलता तिला प्रेमाने समजावून सांगितले की वहिनी, आज तुमची सुहागरात आहे. परत नवरीसारखा मेकअप तुम्हाला करावाच लागेल. आपल्या आयुष्यात ही खूप महत्त्वाची रात्र असते. आई आपल्या जीवनसाथीसोबत आपली प्रथमच ओळख होणार असते, अगदी जवळून. श्रुती काहीच बोलली नाही. दीदीने तिला जसं समजावलं तसं सजवून दिलं. मनात म्हणाली, हो, ओळखलं आहे मी त्याला पूर्ण. दीदी तिला घेऊन श्रीकांतच्या रूममध्ये त्यांच्यासाठी सजवलेल्या बेडवर तिला बसवलं. हाताने घुंगट घेऊन दिला आणि म्हणाली, वहिनी खूप सुंदर दिसते आहेस. नजर लागेल तुला माझ्या भावाची. असं म्हणून तिने डोळ्यातलं काजळ घा काढून तिच्या कानफटीला लावले आणि म्हणाली, वहिनी असाच घुंगट ओढून बसून राहा भाऊ येईपर्यंत. मी जाते आता. दीदीने हळूच दार लोटले आणि ती खाली निघून गेली. श्रीकांतला आत्याने आणि दीदीने त्यांच्या रूममध्ये त्याला जायला लावले. श्रीकांत आयपीएस अधिकारी असल्यामुळे त्याला खूप मोठ्या गुन्हेगारांशी संपर्क यायचा. मोठमोठ्या गुंडांशी फायटिंग करायचा, अगदी सहज, निडरपणे. कितीही ताकदवर गुंडाला पाहून तो आजपर्यंत घाबरला नाही किंवा त्याची छातीत धडधड झाली नाही. पण आज मात्र सुहागरात्रीच्या त्याच्या आयुष्यातला हा दिवस, या दिवशी मात्र तिच्या रूमकडे जात असताना प्रत्येक पावलागणिक त्याच्या हृदयाची धडकन वाढली होती. त्याच्या मनात आलं, श्रुतीला तर या अगोदर खूप वेळा आपण भेटलो आहोत, पण आजची ही भेट एक वेगळीच हुरहुर लावणारी आहे, मनात धडधड वाढवणारी आहे. तिलाही असंच वाटत असेल का? खरंच आजपर्यंत आपण तिच्याशी कधीच प्रेमाने वागलो नाही. तिचं आणि आपलं कायमच टॉम अँड जेरीसारखं चालूच असायचं. पण आज उगाच धडकी भरली अंगात. रूममध्ये फक्त ती आणि मी दोघंच असणार. काय बोलणार मी तिच्यासोबत? कसं रिॲक्ट होऊ तिच्यासमोर? ती काय बोलेल आपल्याशी? विचार करत करतच तो त्याच्या रूममध्ये आला. रूममध्ये प्रवेश करत नाही तोवर त्याच्या कानावर मंद रोमँटिक संगीत ऐकू आले. त्याने आतलं दृश्य दारातूनच पाहिले. रूम खूप छान सजवलेला होता आणि श्रुती घुंगट ओढून बेडच्या मधोमध बसली होती. तिच्याकडे पाहून त्याच्या मनात कारंजे उसळले. तिच्यावर खूप खूप प्रेम येऊ लागले. तो मनातल्या मनात हसू लागला. मनात म्हणाला, एव एवढी चंचल, भांडकुदळ, सतत बकबक करणारी आणि आज किती शांतपणे लाजून घुंगूट ओढून बसली आहे. माझा तर डोळ्यांवर विश्वासच बसत नाहीये. ही अशी लाजून घुंगूट ओढून बसणारी खरंच श्रुती असेल का? नाही विश्वास बसत यार. तो एक पुरुष असूनसुद्धा मनात धडधड, पायात कापरं भरलेलं. जसा जसा तो तिच्याजवळ जाऊ लागला तसं तसं त्याची धडधडसुद्धा वाढली. एसी रूम असूनसुद्धा त्याला घाम फुटला. तो हळूच तिच्याजवळ बसला आणि हळूच थरथरत्या हाताने घुंगट वरती केला.
मात्र हे काय? घुंगट वरती केल्याबरोबर श्रीकांत जोरात दचकला. त्याने आरोळी मारली, हे काय? तो डोळे मोठे करून बघू लागला. चेहऱ्याचा घाम पुसू लागला. बेडवरून पटकन उडी मारून खाली उभा राहिला आणि खाली उभा राहून सुद्धा त्याचं सर्व अंग थरथर कापत होते. राग, संताप, भीती एकूण सगळंच मिश्रण त्याच्या चेहऱ्यावर जमा झालं होतं. पण का असं झालं? काय पाहिलं त्याने एवढं? वाचा आता, ऐका आता पुढच्याच भागात, भाग सोळामध्ये. तोपर्यंत नक्की सांगा कमेंटमध्ये हा भाग कसा वाटला.